नमस्कार, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण जसं पाहतोय की पुण्याच्या गणेशोत्सवाला गणेश विसर्जन मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मानाच्या पहिल्या गणपतीनंतर मानाच्या दुसऱ्या तांबडे जोगेश्वरी गणपतीच्या विसर्जन मिरव- मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात झालेली पाहायला मिळते. आपण आता आहोत मंडईमध्ये. मंडईतून ती जी आहे ते अ, तांबडी जोगेश्वरीच्या विसर्जन मिरव- मिरवणुकीला जी आहे ती सुरुवात होणार आहे. टिळक चौकामध्ये ही विसर्जन मिरवणूक जाईल. अगदी थाटामाटात आणि मोठ्या उत्साहामध्ये बाप्पा निरोप दिला जातोय. अ, आपल्यासोबत तांबडी जोगेश्वरी मंडळाचे अध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, काय वैशिष्ट्य आहे यंदाच्या मिरवणुकीचं?
वैशिष्ट्य म्हणजे पुणेकरांनी भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. यावेळेला मंडळाचं एकशे बत्तीसावं वर्ष आहे आणि पारंपरिक पद्धतीने जी मिरवणूक आम्ही जो वारसा जोपासला आहे तो आज त्या अखंड सुरू आहे.
यंदाचं जसं की आपण म्हणतो की पारंपरिक अ, जे आहे ते आपण कायम ठेवलेलं आहे.
हो.
यंदाच्या देखाव्याने सुद्धा पुणेकरांचं आकर्षण जे आहे वेधलं होतं. मिरवणुकीमध्ये यंदा काय खास असेल?
पुणेकर जे आहेत ते पारंपरिक जो ढोल ताशाचा पथकाचा जो खेळ आहे, डीजेकडे वळून जास्ती करून ह्या लोक ह्या खेळाकडे वळलेले आहेत आणि त्यामुळे लोकांचा खूप प्रतिसाद मिळतो या गोष्टीला. त्यामुळे आज जनसागर तुम्ही बघताय की खूप आहे बघायला.
हा, अर्थातच.
हं.
तर एकंदरीतच अ, पारंपरिक रथातून जे आहे ते फुलांनी सजलेल्या रथातून जे आहे ते tambdi jogeshwari अ, गणपतीची जी आहे ती विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. अ, डीजेच्या दिमाखात आपण जर पाहतो की बाकीचे गणेश मंडळ जे आहे ते डीजेच्या आवाजामध्ये मिरवणूक काढतात किंवा असं, परंतु या आता जगात सुद्धा पारंपरिकता जपत आणि अ, एक पारंपरिकतेचं नावानं रूप जे आहे ते तांबडी जोगेश्वरीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळतं. आपण पाहतोय की मानाचा दुसरा tambdi jogeshwari या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये अ, यंदाचं आकर्षण असणार आहे मल्हार मार्तंड अ, जो रथ आहे तो आपल्या माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता. अ, एक आकर्षण असं आहे की मल्हार मार्तंडचं यंदाचा अ, जो रथ आहे तो सजवलेला पाहायला मिळतोय. अ, श्रींची पालखी जी आहे ती पारंपरिक पद्धतीनं अ, पालखीतून जी आहे ती अ, प्र-, असं प्रस्थान होत आहे पालखीतून, परंतु अ, श्रींच्या पालखीच्या बरोबर पाठीमागे जे आहे ते मल्हार मार्तंडचा रथ जो आहे तो सजवलेला आहे. हे एक विशेष आकर्षण असणार आहे. आणि यासोबतच या मिरवणुकीमध्ये ताल या वाद्यपथकाद्वारे अ, जे आहे ते जवानांना जी आहे ती सलामी दिली जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.